रायगड जिल्ह्यात RPI वाढीसाठी महत्त्वपूर्ण निवड. पक्षाध्यक्ष तथा केंद्रीय मंत्री रामदासजी आठवले साहेबांची निर्णायक घोषणा. राहुल गौतम सोनावळे यांची जिल्हा संपर्क प्रमुखपदी तर पनवेल विधानसभा अध्यक्षपदी विजय शंकर गायकवाड यांची नियुक्ती. भिसेगाव Karjat, Subhash Sonawane. Republican Party of India Athawale गट पक्षाचे रायगड जिल्ह्यात खूपच महत्त्वपूर्ण काम आहे. जिल्ह्यात सर्वत्र RPI पक्षाची ताकद अधिक बळकट करण्याच्या हेतूने पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री माननीय नामदार रामदासजी आठवले साहेब यांच्या मार्गदर्शनाने हालचाली सुरू झाल्या असून नुकतीच माननीय मुंबई प्रदेशाध्यक्ष सिद्धार्थदादा कासारे तसेच कोकण प्रदेश अध्यक्ष प्रकाश मोरे साहेब यांच्या उपस्थितीत सुधागड येथील राहुल गौतम सोनावळे यांची जिल्हा संपर्क प्रमुखपदी तर पनवेल विधानसभा अध्यक्षपदी विजय शंकर गायकवाड यांची नियुक्ती करण्यात आली. RPI Athawale पक्षाचा 68वा वर्धापन दिन 3 ऑक्टोबर 2025 रोजी महाड क्रांतीभूमी येथे साजरा करण्याचे आदेश राष्ट्रीय अध्यक्ष माननीय रामदासजी आठवले साहेब यांनी दिले असल्याने याच पार्श्वभूमीवर 21 जुलै 2025 रोजी महाड येथील शासकीय गेस्ट हाऊस येथे अतिमहत्त्वाची बैठक पार पडली. सदर बैठकीमध्ये आठवले साहेबांच्या आदेशाने मुंबई प्रदेश अध्यक्ष सिद्धार्थदादा कासारे, कोकण प्रांत अध्यक्ष प्रकाशजी मोरे यांनी पक्षाचे कर्तबगार असे सुधागड तालुका अध्यक्ष राहुलभाई गौतम सोनावळे यांची Republican Party of India Raigad जिल्ह्याच्या संपर्क प्रमुखपदी सर्वांच्या उपस्थितीत नियुक्ती करण्याचे जाहीर केले. त्यानंतर कोकण प्रदेश अध्यक्ष माननीय प्रकाशजी मोरे साहेब यांनी दिनांक 27 जुलै 2025 रोजी भीमछाया कला केंद्र, कलिना, मुंबई येथे तातडीची बैठक घेऊन रायगड जिल्हा संपर्क प्रमुख या पदावर राहुलभाई गौतम सोनावळे यांना नियुक्तीपत्र दिले. तर पनवेल विधानसभा क्षेत्र अध्यक्षपदी विजयजी शंकर गायकवाड यांची नियुक्ती करण्यात आली. पक्षाच्या सर्वांगीण वाढीसाठी राहुलभाई गौतम सोनावळे यांनी जिल्ह्यातील सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांच्या तसेच कोकण प्रदेश अध्यक्ष माननीय प्रकाश मोरे साहेब यांच्या उपस्थितीत रायगड जिल्ह्यात पक्ष संघटन वाढीसाठी सर्वांना बरोबर घेऊन सर्वोत्तम असे प्रयत्न करून विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्वप्नातील व माननीय रामदासजी आठवले साहेब यांच्या नेतृत्वाखाली त्यांच्या विश्वासावर पक्षवाढीसाठी झोकून देईल अशी सर्वांच्या समोर ग्वाही दिली. या नियुक्तीमुळे रायगड जिल्ह्यामध्ये पक्षातील जुने जाणते, नवीन पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांच्यामध्ये उत्स्फूर्त असा विश्वास आणि काम करण्याची जोशपूर्ण ऊर्जा तयार झाली असून येणाऱ्या 3 ऑक्टोबर 2025 रोजी पक्षाच्या वर्धापन दिनासाठी सर्वोत्तम असे पाठबळ देऊन पक्षाचा वर्धापन दिन यशस्वीरित्या संपन्न होईल, असे आश्वासन नवनिर्वाचित रायगड जिल्हा संपर्क प्रमुख राहुलभाई गौतम सोनावळे यांनी दिले. यावेळी कोकण प्रांत अध्यक्ष प्रकाश मोरे साहेब यांच्या समवेत कोकण प्रदेश संघटक पत्रकार रवींद्रनाथ ओव्हाळ साहेब, कोकण सहसचिव जयप्रकाशजी पवार, कर्जत तालुका अध्यक्ष हिरामणभाई गायकवाड, पनवेल महानगरपालिका क्षेत्र प्रमुख प्रभारी मोहनीशजी गायकवाड, कोकण युवा सरचिटणीस जीवक गायकवाड, अलिबाग मुरुड रोहा विधानसभा क्षेत्र अध्यक्ष सुनील सप्रे, सुधागड तालुका कार्याध्यक्ष भगवानजी शिंदे, पनवेल महानगरपालिका उपाध्यक्ष प्रभुजी जाधव, कर्जत तालुका संपर्क प्रमुख किशोर द्वारकानाथ गायकवाड, कर्जत सचिव अशोक गायकवाड, कर्जत तालुका उपाध्यक्ष जगदीश शिंदे, कर्जत तालुका संघटक सतीश रिकिबे, कर्जत तालुका कोषाध्यक्ष विकास गायकवाड, सावेले वॉर्ड अध्यक्ष अमर जाधव, वेणगाव पंचायत सदस्य वॉर्ड अध्यक्ष नितीन सोनावणे, उमरोली पंचायत समिती वॉर्ड अध्यक्ष निलेश गायकवाड, कळंबोली युवक शहर अध्यक्ष नवीन सोनावणे, राजू इंगळे पनवेल तालुका वाहतूक विभाग अध्यक्ष, संतोष सोनकांबळे खारघर युवक अध्यक्ष, अभिजित कांबळे युवक सरचिटणीस, माजी तालुका उपाध्यक्ष सतीश गायकवाड, सुधागड तालुका युवा अध्यक्ष भावेश गायकवाड, युवा सचिव दिनेश गायकवाड, तालुका कार्यकारिणी मिलिंद शिंदे, सुनील गायकवाड, राजू भालेराव, हर्षद गुंजाळ आणि पनवेल विधानसभा क्षेत्र परिसरातील व जिल्ह्यातील अनेक कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. या निवडीमुळे नवनिर्वाचित पदाधिकारी यांच्यावर सर्व क्षेत्रातून अभिनंदनाचा व शुभेच्छांचा वर्षाव होत आहे.